नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 18 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याला 100 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे लाल कांद्याची एकूण 6884 कांदा गोण्यांची आज आवक दाखल झालेली होती. त्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1001 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 501 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 100 रुपयांपासून 500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज 100 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.